आई ग, आई आई ग मेले. आता काय करू? आई ग.
काय झालं होतं?
अहो घाई घाईत चालले होते, पाय मुरगळला माझा.
एवढं काय कुठं चालले होता?
अहो घरीच चालले होते.
चला मग मी तिकडे चाललो घराकडे, मी सोडतो तुम्हाला.
नाही नको, जाते मी हळूहळू.
अहो तुमचं पाय मुरगाळा मला सोडतो मी, काय अडचण आहे?
नको दादा, जाते मी.
अहो तुम्ही बहिणीसारखेच नाही, चला काय अडचण, तुम्हाला सोडतो मी, घरी सोडतो. पाय मुरगाळा म्हणलं कसं जाणार तुम्ही?
आपण कोणी पाहिलं तर काय विचार करते?
अहो, लोकांचा काय विचार करायचा, बहिणीसारखे तुम्ही, काय माझा भाऊ होता. चला बसा.
ठीक आहे.
रस्ता येईल का तुम्हाला इकडे? सावकाश गाडी इकडे. बस सावकाश बसा. येईल ना बसता? दवाखान्यात जायला पाहिजे तुम्ही मग. चला
अहो मला चालताच येत नव्हतं तर कशी काय दवाखान्यात जाऊ?
चला मी तुम्हाला दवाखान्यात मी घरी सोडतो, चला. बसल्या का?
हा. बरं झालं दादा तुम्ही आलात, नाही तर मी कशी गेले असते.
आईला काय बोलवते ते बरं गुलू गुलू. असा तर लई च्या झुपानाचा आवाज आणतोय तो, आणि लोकांच्या बाया माणसाला गाडी बसून येतो काय सांगतोच वहिनीला. त्याचं आता सगळं पितळच उघड्या पाडी.
काय बाई वारे केर सुद्धा थांब नाही.
वहिनी बसा झाली तुम्ही नुसतं घरी.
का हो?
आता का हो म्हणून काय तुम्हाला खरं वाटलं तर पाहिजे वहिनीला. ते काय झाली वहिनीच्या परपंचाची.
अहो, काय झालं?
काय झालं माझी?
सरपंच काय झालं?
नवरा तुमचा कोणत्या बाया गाडी बसून घेऊन हिंडतोय?
काय खोटं बोलता? आता गेलं मला म्हणले आलो.
नाही नाही, त्यांचंच खरं वाटणार तुम्हाला, आमचं नाही वाटायचं. नवरा आहे ना तुमचा.
काय पण सांगू नका गड्या तुम्ही भाऊजी.
काय पण कसं सांगू नका.
खरं बोलतोय मी.
आणि जर खोटं निघालं तर?
आपल्याला बसून नाही म्हणतात काय म्हणला, डबल जमत नाही म्हणला. खरं आहे का खोटं ही सांग.
खरं नाही ते अहो
डबल जमत नाही म्हणला.
काय काय
आम्ही तुम्ही थोडा ऐका, शांत व्हा. एक बाई दुसरीच करतोय आणि गाडी घेऊन गडी चाल ना आणि तो म्हणतोय हा हात केला आणि आमच्याकडे पाहायला तयार नाही म्हणून इतका गडी नादावल्या. अहो, हा कलियुग आहे बाई, परपंचाचं वाटोळ होईल. हा माणूस आता तुम्ही आवरला तर आवरत नाही तर मग तुम्ही बसा टाळ्यावर. आमचा काय वाटत
सारी बेकारी होईल तुम्ही.
खरं म्हणताय तुम्ही?
मग
मग अजून पटा नका तुम्हाला. या नको आता, काय नको आता.
चहा पाणी पिऊन जा.
तुमचा प्रपंच कसा सावरा तसा सावरा, आम्ही जातो बाबा.
तुम्ही सांग आम्हाला
चल बापा आपला आता.
काय बाया
नको नको, लय काम आहेत
आम्हाला लय काम आहे.
हा खुशालवानी मला येतो म्हणले, काम सांगितलं तर काम चोरवानी पळून जायचं.
आमच्या मागे.
आणि आता बाया कोणची बाया बसवली असेल बाया? हा आता येऊन देस, मी बघतेच आता. चांगलं ना आलं ना मग त्यांच्याकडे बघते आता. येऊ दे त्यांना, येऊ दे आता. मला ना नको नको झालंय आता.
सजनी ग भुललो मी काय जादू केली, तुला पाहून जीव माझा होईवर खाली. सजनी ग भुललो मी काय जादू केली. अरे बायको
ते कोण ग
काय करती?
आला होय तुम्ही?
हा
हा बरं झालं आलं, इकडे या. कोणची बाई होती होती?
कुठे कोणची बाई होती?
आता मला कळालं की तुम्ही बाई घेऊन गेलते गाडीवर.
मला घरी यायची तू आधी तुझ्याकडे खबरी तयार असतात.
मग तुम्हाला वाटतं काय मला काय कळत नाही?
तू आलती काय माझ्या माग बघायला?
मी नव्हते आले, पण मला कळालंय तुम्ही कोणची तरी बाई घेऊन गेलेले.
कुठे गेलतो काय मी सांगितलं असेल ना.
मला नाही माहिती कुठे गेलत, पण मला कळालं बाई कोण बाई होती ती,
होती गावातलीच होती.
कोणची गावातली होती सांगा बरं मला नाव.
आईला तिचं नाव नाही मला माहिती. काय झालं, रस्त्याने चाललो होतो मी.
अगं बाया, गावात राहता नाव नाही माहिती होय.
पण असन कोणची बी, काय करा तुला पण त्याची.
हे बघा खोटं बोलायचं नाही माझ्या संग, खरं सांगा.
हा बरं ते बाईचं काय झालं मग?
आणि तुमचा काय संबंध त्या बायाला गाडी घेऊन जायचा?
अरे ती चालली होती बाई, तिचा पहिला चाकला, मग तिला दवाखान्यात नेली, दवाखान्यात घरी नेऊन सोडली.
आणि तिचा पहिला चाकला, तिला काय माणसं नव्हती होय दुसरे बघायला? तुमच्या वाचून राहिलं होतं काय?
आता मी चाललो होतो म्हणलं मग काय जावं हिन्या न्यावं नाही ना दवाखान्यात.
आणि मग एवढी सेवा करता काय तुम्ही? हा
काय सेवा करतो का म्हणजे कुणी
मग मी घरी काम सांगितलं तर मी आलो लगेच म्हणलं आणि तिकडे जाऊन बसले बायावर. हा
आता काय बोलावं तुला? तुला सांगितलं कोणी?
अहो काय वाट आहे पण मला कोणी का सांगा ना, मला माहित पडलंय.
थांब थांब, तुला सांगितलं कुणी मला सांगा. तुला कसं काय माहित पडलं? कोणतरी सांगितल्याशिवाय माहित पडलं का?
कस काय माहिती सांगितल्याशिवाय मग काय तुमचं काय झालेलं बाहेर सांगायला नाही पाहिजे काय मला कोणी माहिती नाही व्हायला पाहिजे.
वकर वाट वाट नको करू काही बी ना, अर्थाचा गैरअर्थ करू नको तू.
हा वाट वाट करू नको. हा आता हा फोडताना थोबडच फोडा तुम्हाला तर नाही.
थोबडच गोडीन
आता मी पण नाही सुट्टी देणार आता.
जाडून आणणार तुम्हाला हाणून तो पगर नाही नरड दाबून मारून टाकले ना मग तुम्ही पुढं.
जाडून नाही आणणार मग. हा मग आणि तुम्ही जर नाही नवलं दाबून मारून मी हाणीन जाडून या
आणि हाणलं हाण तू, हाणच हाणच हाण हाणच फक्त हाणून तू फक्त.
हाणतो माझी. हा इथं काम करून मरायला लागले ना, बाहेर जाऊन अशी नखरं करता काय मग?
काय बाहेर जाऊन नखरं केलेत मी? काय नाही केलं. तू जेवायचं आहे बघ मला.
असलं येडं चाळ करायचं जमतं का बाहेर जाऊन?
काय झालं?
बघा की आता इथं काम सांगितलं तर काम चुकारावाने निघून
हा,
अहो आबा,
गेलं आणि दुसऱ्या बाया वाट बसल्या तिकडं.
नाही नाही, झालं काय, झालं काय?
गावात चाललो होतो.
हा.
गावात चाललो होतो आणि ती गावात नाही होय ते एक शाळेवरती असतात ते मॅडम, ते चालले असते शाळेवर जायचं असेल त्यांना, पायी मुरगाळा त्यांचा.
हा हा हा. हा.
मग त्यांना म्हणलं मग काय तुम्ही ते येत नव्हत्या, म्हणलं चला काय बहिणीसारखे चला ना गाडी तुम्हाला सोडतो मी निघून.
बर.
मग त्यात काय झालं, हिचे कोणतरी येऊन कान भरले, लागली ताण ताण करायला.
हा खोटं सांग का? मी खोटं नाही बोलत, मला कळालंय.
सुनबाई, सुनबाई, आपला मुलगा तसा नाही माझा मुलगा. आणि तुझा नवऱ्यावर विश्वास नाही का? देवासारखं आहे.
आता मी माझी विश्वास ठेवत होते, मला लोक येऊन सांगत आहेत, मी काय येडबीड काय?
अरे लोक काही सांगते,
लोक
काय सांगत आहेत म्हणजे खरं ते सांगत आहेत लोक.
ह्या सांगण्यावरून रामायण महाभारत घडलं.
हा
सुनबाई, लोकांवर भरोसा नका ठेवू. डोळ्याने बघितलं का तुम्ही? असं का?
मग आता लोक काय डोळ्याने बघितल्याशिवाय माझ्यापर्यंत आली का सांगायला?
हे बघ, तू डोळ्यांनी बघ आणि लोकांच्या काम ऐकून, आपल्या कानाने ऐकून लोकांच्या सांगण्यावर जाऊ नको.
डोळ्यात आणि कानात चार बोट अंतरी, जरा त्यात माहिती घेत जा, कोण बाई आहे काय आहे काय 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 ती उद्या करीत बसलोय मी.
हा, ध्यानात ठेव. आपल्या गाव आपल्या घराचा होईन देवारा. आणि तुला खात्री करायची नाही नाही नाही, तू खात्री
मला येड्यातच काढा मा म्हणजे तुम्ही पण.
तू आहे ना एक काम करीत जा, मी कुठं निघालो ना माझ्या मागे तू एक तूच बसत जा
कर.
हा येत जाईन मी आता, तीच करणार आहे उद्यापासून.
गाडीवर.
ते एक काम करा, तर ती कोणी कोणी कळ लावली ना त्याचा शोध घेऊ. हा, म्हणजे खरं खोटं करावं लागेल.
ती हा ती बघावं लागेल मला, कोणी सांगितलंय कोणतरी पाहिलं आता रस्त्याने.
नाही तर कसं आहे, संशयाचं घर निघत नाही. एकदा जर हृदयात कोरलं ना की परत निघत नाही.
आणि मी गावात काय आला दुसऱ्या बाहेर घेऊन कुठं फिरत, मला जायचं म्हणलं तिकडे दुसरीकडे गावालाच काय बाकीची, गावात काय लिहिणे
नाही नाही, हे पहा, गावातली कामं असतात तर आता गावातलं कार्य समाजकार्य करायचं म्हणजे आता एखादा आडलं नडलं माणूस असेल तर नेला असेल तिने. हा,
वर जेवायला काय मजा आलं की भान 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 चालूच राहते.
मला
तुम्ही जेवले का बा?
मी बोललो तोंड दिसतंय.
नाही, मी आता.
चला मग जेवू आपण. त्या बायकून एक डोक्याला शिंक केलाय, काय करावं काय कळाना. गावात जायचं गाडी चावी सुद्धा द्यायना, इतका ताप दिलाय. पुढे राम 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 राम, या ना, या या इकडे.
राम राम भाऊ. लय टेन्शन मध्ये दिसता, लय टेन्शन मध्ये दिसता.
आता काय टेन्शनच काय का सांगायचं, चालू राहते गरजपोटी.
पण असे एकांती बसला, घरापासून तुटक बसला,
काय बायकोनी घेतली गाडी चावी, गावात जायचं होतं.
कारण काय झालं?
काय घोटाळा झाला एक जरा काल.
झालं काय नेमकं?
करावं जावं चांगलं तो होतंय वाईटच माझ्या बाबतीत असं होते.
हा, पण झालं काय? काय समजण्यासारखं असलं तर मी समजून सांगेन.
अहो काय झालं, सकाळी ना <clears throat> गावात चाललो होतो मी.
हं. हा
गावात म्हणलं चल सकाळ सकाळ यावं फेरफटका मारून.
हा हा
<clears throat> गावात जात असताना एक महिला होती, चालली असेल ती कुठतरी गावात, आणि रस्त्यात भेटली.
हा हा हा
तिचा मुरगाळा होता पायी पायी मुरगाळा.
हा हा.
म्हणलं ताई कुठं चालल्या तुम्ही, बसले होते अशाच. आणि मी जरा थोडं रडत होती, म्हणलं विचारलं सहज, तर त्या म्हणले मला गावात जायचंय, मा पायी मुरगाळा आहे.
जाड बुट गेली बाई होती का?
हा हा, पण त्याला ते गाडीवर बसा ना एक तर बळच. मी म्हणलं चला बाबा माझ्या बहिणी सारख्या, चला तुम्हाला सोडतो कुठं दवाखान्यात नेतो, घरी सोडतो.
हा.
असंच जाडायलाच होत्या आणि कुठे शाळेत जायचं होतं त्यांना काय.
हा, शाळेत चालले होते रे, पाय मुरगाळला.
हा हा.
अहो तिथं माझी मंडळी आहे.
जायला काय म्हणताय?
हा.
असं होय ना, काय असं झालं ती कोणतरी घरी माझ्या कळ लावली की बा येऊ दुसऱ्या बाहेरला घेऊन घेऊन हिंडतो.
हा. अहो असे कळी लावणारे गावात आहेत ना रे.
लय लय नाराज आहे.
बरं काय तुमची अडचण असली तर मी घरी येऊन तुम्हाला तुमच्या मंडळी संग बोलतो. ती माझीच मंडळी होती. एक तर ती कुणाच्या गाडीवर कधी बसत नाही.
हा, हा, हा. मग एक काम करा, तसं करा, या घरी बाबा, इथंच घरी मा.
हा. चला आज येऊ घरी आपण.
नाही तुम्ही तुम्ही हा तसं तुम्ही आल्यावर काय होईल, माझ्या बायको म्हणून यांनी कोणाला तरी सांगितलं, बरं सांगितलं असेल आणि सांगा घरी म्हणले असेल, असं होईल.
माझ्या मंडळीला घेऊन येऊ तुम्ही. हा. नाही नाही नाही, माझ्या मंडळीला घेऊन येतो म्हणजे त्यांना विश्वास भेटेल.
हा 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 हा.
चला तुम्ही, मी आलो घेऊन मंडळीला. हा.
चालते चालते या. त्याला बरं झालं हो. नाही ते नाही उद्योगच झाला असता, बायकून लय ताप दिला असता. आईला वैताग आला बाबा या बाईने. काय हिच्या डोक्यात संशय भूतच जाय नाही डोक्यात.
काय झालं ते तर बोला ना, सारखी रडती.
काय तिच्या डोक्यात काय भूत भरलंय काय माहित, काय कोणी येऊन सांगितलं आलंय. तुम्ही तरी सांगा काय तुमचं ऐका ना काही.
आता तुम्ही तर सांगितलं काय सुनबाई?
माझ्या संग बोलायचं तयार नाही.
अरे सुनबाई, सुनबाई,
काय म्हणता?
अरे काय जेवायला बिवायला केलं की नाही काही?
काय नाही केलं मी, स्वयंपाक नाही काय नाही.
बघू.
मला तुम्ही लय टेन्शन दिलेले. मला जेवण नाही काय नाही बनवणार नाही.
असं काय करते येड्यावानी तू? हा
अहो काय म्हणजे मला यायला आल्यावर झालंय.
काय तू आज तेच
अरे ती डोक्यात भूत का?
माझ्या डोक्यातलं कुठं जात नाही, मला काहीच काम करू वाटत नाही. ह्यांनी लय माझ्या डोक्यात काय बी करा बाई, मी नसते काय करीत.
मग आता कुठं जाऊ, तुकडं खायला कुठं जाऊ?
माझ्या आता टेन्शन दूर झाल्याशिवाय
काय बी करा म्हणजे लागतो तपाच्या मी आता.
मी काय करू आता, करून खाऊ मग तुम्ही. मी काय करणार नाही.
आणि मग तू
तुम्ही हे उद्योग नसता केला तर आता हे माझ्या डोक्याला शिर बसत आता.
तू एक काम कर, तू निघ, नको राहूच नको मग इथं.
कुठं
अरे
जा जा तू माहेराला जा बाय.
म्हणजे
अरे असं करून नाही चालेल
मग मग हिला काय इथं काय बाहुली बनवून ठेवायची काय?
माहेराला गेले म्हणजे मोकळं झालं हे नाही आहे का?
सुनबाई, जरा धीराने घ्या.
मग माहेराला जा म्हणजे मग मी बाहेर निघून गेला नाही बाया घेऊन येईल ना.
मग तू काहीच नाही करा, तुला दुसरं काम तरी काय रा
मळ्यात जायचंय, मळ्यात बघायचंय.
ना म्हणजे माझ्या डोक्याचं ना भूत उतरल्याशिवाय मी काहीच करणार नाही.
मोकर डोक्याची मंडई कर. तू भूत कसं उतरू, दांडकं टाकू काय डोक्यात, मग भूत निघन खाली बाय.
काय नाही, तुमच्यामुळे झालंय सगळं.
काय मायामुळे झालंय?
अ, राम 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 राम.
हो राम राम राम, या या, बरं झालं तुम्ही आले वा, देवासारखे आले.
काय चाललंय तुम्ही?
या बसा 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 बसा, या
या.
हा बसतो बसतो.
ताई या.
बस रे.
असं.
हळूच हळू पाय येतो दुखत आहे.
हा बस खाली बस, तुला सांगतो आता, खाली बस.
बसा ताई, खाली बसा तुम्ही. काय झालंय नेमकं तुम्हाला?
ओ हे कोण आहे?
का हो दादा एवढं?
अहो हे माझी मंडळी शाळेत कामाला आहे.
अगं यांनाच मी गाडी घेऊन गेलो.
हे मॅडम आहेत होय.
हा हा.
हा
आणि काय झालं, रस्त्याने चालताना तिचा पाय मुरगळला आणि पाय मुरगळ ते एक तर कुणाच्या गाडीवर कधी अनोळखी माणसाच्या बसत नाही, पण यांनी बहीण भावाचं नातं लावलं म्हणून ते गाडीवर बसली.
पाय. हा हा. मी म्हणलं तुम्ही बहिणीसारख्या चला मी तुम्हाला सोडतो, तेव्हा त्या बसल्या.
आणि कुठेतरी यांच्या घरी येऊन कळ लावली, हे गाडी घेऊन हिंडते.
पण माझी काय चुकी झाली का सांग, तुम्ही सांगा काय चुकी आहे का माझ्या ह्याच्यात?
आता मला काय नव्हतं माहिती, मग मला दोघा जणांनी येऊन सांगितलं, म्हणले ही गाडी घेऊन हिंडा गेले ते ना
अरे मग मी तुला तीच विचारतो, दोघं जण कोण येत?
अहो असा गावात काही चांगलं जगाड होत देत नाही, कळेचे नारद असतातच गावात.
ऐका ना ताई, माझं ऐका.
थांबा, थांबा, हे
आहे तिरायत माणसं आहेत, तिथं आम्ही दोघच होतो. मला मीटिंगला जायला शाळेला उशीर झाला होता.
तुम्ही होते होय?
हा
मीच होते आणि चालता चालता अहो गडबडीत चालत होते. माझी गाडी पण म्हणजे हे झाली होती, निघून गेली होती. म्हणून मी गाई गाईत शाळेकडे चालले ते माझा पाय मुरगळला. अहो देव माणसासारखे आले हो. आज जर ते आले नसते ना तर माझं काम गेलं असतं.
अहो पण मला दोन माणसं येऊन सांगून गेली, म्हणले की त्यांनी एक बाईच नेली गाडीवर.
अहो ताई, तुमचे ते मिस्टर आहे. अहो तुम्ही दुसऱ्यांपेक्षा जास्त त्यांना तुम्ही चांगलं ओळखता. अहो आपल्या नवऱ्यावर आपला विश्वास पाहिजे.
हा मग आहे ना माझा विश्वास, पण आता बाहेरच्यांनी सांगितल्यामुळे मला जरा थोडस
अहो पण ही
नाही नाही
यायला लागले.
अहो पण बाहेरच्यांचं किती ऐकायचे तुम्ही ठरवलं पाहिजे.
ना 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 थांब. विश्वास माझ्या वे का बाहेरच्या वे?
आणि त्यो बाहेर सांगणार कोण मला एकदा सांग बरं तेच नाव.
आता दोघ जण आलते आपल्या गावातलीच होते, मला
कोण?
नाही नाही तुम्ही सांगा, माझी मंडळी दुसऱ्याच्या गाडी चालली मला मला बी वाईट वाटायला पाहिजेत ना, पण मला तिच्या विश्वास आहे ना.
नाव आहे ना ते. अहो ते काय बाप्पू मामा का काय म्हणतात ते ना, ते भाऊ का काय असं म्हणतात ते दोघ जण.
बापूराव ते गळ्यात पंचा होता तो का?
हा पंच होता, त्यांचं नाव बापूरावच आहे ना ते आलते.
आणि ते बावड्या कळी नारद का झालं, वाटुळच झालं.
हा हा हा. अरे, अरे, अरे. त्यांनी गावात
अरे कुणाचं ऐकावं कुणाचं तुला कळतं का नाही?
आता मला येऊन सांगितलं मग काय मनाने जोडलंय काय?
काय 10 पाच मागितले का त्यांनी?
काय नाही, चहा पिऊन जा म्हणलं तर नको म्हणलं.
ताई ऐका, मी काय सांगते. हे बघा ताई, बायकोमध्ये काही ना काही होतच असतं, पण आपला नवऱ्यावर, नवऱ्याचा आपल्यावर किती विश्वास आहे हे महत्वाचं आहे. अहो तिराईत माणूस काही काही पण येऊन सांगेल, पण आपला विश्वास पाहिजे आपल्या नवऱ्यावर. आता मी एवढी शाळेत जाते येते, पण खरंच माझे मिस्टर खूप चांगले तो कधी एका शब्दाने ते मला वाईट बोलत नाही. आणि
अहो मी पण, मला पण नाही माझे मिस्टर, पण आता मला बाहेरच्यांनी सांगितलं मग मला
तसं नसतं ताई, आपला दोघा एकमेका विश्वास असला तर घर टिकतं. एकमेका तुम्ही जर असं केलं तर घर राहीन का तुमचं? आणि असे कळेचे नारद लय असतील गावात सांगणारी.
इथून पुढे लक्षात ठेवा, भाऊ खरंच खूप चांगले. आज माझी नोकरी टिकून राहिली तर भाऊ तुमच्यामुळं. मी खरंच तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, आता हे मला रस्त्यात आम्ही भाऊ बहीण झालो, पण ह्या इथून पुढं दरवर्षी मी तुमच्या घरी राखी बांधायला नक्की येणार आहे.
ठीक आहे या ना.
बघ ऐक घे आदर्श घे काहीतरी.
याच्यामुळे एक पवित्र नातं निर्माण झालं.
चुकलं माझं.
अहो चुकलं नाही, या कळेच्या नारदापासून सावध राहा.
ते कळीचे दारात आहे ना, ते बापरावला ते कोण आहे का तुमच्याकडे त्या बापरावचा नाव बरं?
त्या राहुलला सांगितलेलं आहे मी पोलीस जरा शोध काढ म्हणलो तो ते राहुल पकडलं त्यांना.
हा. हा.
त्यांना म्हणत डायरेक्ट घरी घेऊन एका साठी कोण जास्त.
अहो असले माणसं आहेत ना गावात कधीच चांगलं होऊन देत नाही.
माझं पण माझ्या नवऱ्याला विश्वास आहे पण आता
हा हा आहे ना, असा उपाशी ठेवून आहे तो विश्वास.
अहो नाही करते की आता मी.
हा, नाही आता करते.
आता आपल्या सगळ्यांना करते जेवण मी.
असल्याने संसारात फार वाटोळ होईल असं दुसऱ्याचं ऐकून ऐकत नको जाऊ.
आता नाही ऐकायचं.
ते आणणार आहे का राहुल?
हा ते आलं घेऊनच आला तो इकडे.
कळेच्या नारदाचं काम काय असतं, चांगलं चाललं तिथं वाटोळं करायचं.
हे जरा दोन्ही कळेची नारद.
अहो हे सकाळी तर माझ्या घरी आलतं सांगायला.
ये इकडे, ये इकडे.
यांनी ना यांनी गावाचं वाटोळ चालवलंय.
झालं काय?
सकाळी माझ्या घरी सांगायला आलतं तुमच्या मंडळाला घेऊन हिंडत आहेत म्हणून.
म्हणजे आता इकडे बी काडी टाकायची तिकडे बी काडी टाकायची काय?
नालायक हो, माझं घर फोडायचं.
भाऊ तुम्ही समाजकार्य करता.
माझं घर
त्यांना तुम्ही
सांगितलं साडी मला.
अहो हे गाड्यावर कळेचे नारद आहेत सारे ही.
बरं का भाऊ आहेत ना समाजकार्य करीत आहेत, ते अडचणीत होत्या, दुखत होतं त्यांचं, भाऊनी त्यांना गाडीवर नेलं तर ह्या दोघांनी
त्याचा अर्धाचा
यांनी येऊन सांगितलं मला एकाचे दोन आणि मी खरं खरं विचारलं म्हणलं हा खरंच आहो खरंच आहो.
काय मला काय माहित नव्हतं.
कोण आहे, काय माहिती?
मग चौकशी करायची ना.
नाही नाही तुम्हाला माहित नव्हतं, माझ्या घरी येऊन बरं सांगता आलं तुम्हाला.
तुमच्या गाडी बसले हे म्हणलं बघितलं मग काय आता
कुणी बघितलं नेमकं गाडी बसला मला कुणी पाहिलं होतं?
आता बाईक कोण चालली? अरे ह्याने
बापराव बापराव असलं परिस्थिती करायचं नाही तर आपल्या माफी मागावं लागेल.
नाही, नाही, भाऊ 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 माफी तर मागा तुम्ही, पण ह्यांना आहे ना चांगलं आहे ना
माफी.
त्या दोन टाका ह्यांना.
धडा शिकवा, परत नाही कुणाच्या घरी जाऊन यांनी त्रास दिला पाहिजे.
नाही नाही, परत आम्ही अजिबात नाही, परत कुणाच काय नाही करायचं.
मी काय म्हणतो, एक मिनिट एक मिनिट.
ऐकून घ्या तुम्ही. आज तुम्ही इथं कळ लावली, तुमच्या एका कळीमध्ये दोन संसार उद्ध्वस्त झाले असते.
काय झाली?
कुठली गोष्ट करताना विचार करत जा.
झाले असते राव, गेलो बोलून आम्ही.
नाहीतर काय ह्यांचं वय झालंय.
तुम्हाला काम
पण आधी मला तुमच्या दोघांपैकी दोघांपैकी कोणी पाहिलं तुम्हाला गाडी येणार?
वाटलं होईल ना.
यांनी सांगितलं मला.
अरे त्यावेळेस तुला विचारात काम नव्हतं का मला कोण बाई आहे, कोणाला घेऊन चालला?
या चष्म्यातून चांगलं दिसत नाही का?
हा?
कसं काय विचारू मी?
कसं काय विचारू म्हणजे?
मग काय चौकशी नाही बरं, एखादी विचारायचं कोण होती काय, मी सांगितलं असतं ना मग का घरी येऊन डायरेक्ट.
तू काय बाबा आमचं ती आता.
अरे या कळ लावण्यामुळे सीतेला अग्नी परीक्षा द्यावा लागली. हा घर फुटलं असतील दोन्ही. अरे तुम्ही घर ठेवला का गावात शिल्लक?
नाही हो,
तुम्ही
इकडून तिकडून माझं घर दिसलं का तुम्हाला फोडायला?
एवढी बार तुम्ही आम्हाला माफ करा, परत नाही असं करायचं आम्ही.
त्या माऊलींची माफी मागा.
हा, मागतो, मागतो, मागतो मग.
त्यांच्या पाया पडू आपण. हा.
माझ्याकडे तर येऊच नको, मी असा टोला टाकीन.
नाही, नाही,
तुझ्या नाही वहिनी पाया पडत, त्या माऊलीच्या पडतो आम्ही.
असं धंदा करता होय.
वाटोळं झालं असतं आमच्यामुळं.
अरे कळे लावायच्या बास करा आता.
चुकलं बुवा, आता.
अख्ख्या गावात तुम्ही ह्याची कळ लाव त्याची कळ लाव बोकार.
जर का परत कळी लावल्या चला, निघा.
नाही नाही लावणार परत. ए, चल. यो, यो, काय म्हणतो तू? चल.
एक दिवस तुमच्या घरी कळी लागत आहे.
तुमचंच वाटोळ होईल याच्यात.
आणि असा गैरसमज परत करू नका काही.
नाही नाही, आता नाही, आता गैरसमज.
झालं ना तुझं गेलं
हा, चला.
हा हा हा, ठीक आहे.
ना डोक्यातलं भूत? ठेवची आता.
चला.
चला ताई, चला.
जेवणच करून जाते ते आता.
नाही, आता चहा, आम्हाला कामावर जायचंय.